हाय नमस्कार सगळं गोळा करायचं बरं का मागतो हा हळूहळू येणार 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 रोटी <laughs> भरली <laughs> भेटल्या काम तर कुणाला भेटल्या नाही सगळी काय करत आहेत गोळा करत आहेत मला तर मजा यायची मी तर मी तर बसायची असू दे बाळ घेते बाळ रडत चला तर आली मग तर बाळाला आता काय केलं कपडे वगैरे सगळी काढली चकाचक आहे ना आई रडायला रेड होती तू तिला पाण्याची भीती वाटती आता आई म्हणले ह्या वर्षी नाही मुरल्या वर्षी घालाय पाहिजे अजून लागले पुढल्या वर्षी लागले वर्षी तीच चॉकलेट हाय तिकडे चूल पेटावली मस्त अशी दिष्ट वगैरे काढून टाकली है ना आपण आणि गावात गेलं गावात आल्यानंतर गावात ना चॉकलेट आहे आणल्या टाकायचं चॉकलेट बाय बाय इकडे वर ये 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 बाय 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 आता होईल थोडस गरम लागत आणि आमच्या वनली बकुळ्याला मना मरच्या वर्षी ल घेऊन आंघोळ घालाय बर का तुझ्या फेवरेट आत्याला सांग मोठ्या आत्याला सांग दोघींना पण मरच्या वर्षी लोय आणा आण आंघोळ घालाय लोय काय सगळं आणाव आणायचं सगळं दोन्ही आत्यानी आणाव लागतं आंघोळ घालाय असं असतं सगळ्या वस्तू आणायचं बताश चुरम चॉकलेट अजून काय व्हाय रेवड्या रेवड्या फुटाणं फुटानं काय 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 सगळं आणायचं आणि सगळं आता ह्या वेळेस काय केलं थोडक्यात के ती बी माझी हाऊ म्हणजे मला वाटत होत म्हणून घातली आहे ना आता अशी छान अजून ह्याच्या पिक्चर बारीक आहे म्हणून हो कळत नाही त्याला मम्मीकडं आप आवडतो फेवरेट ना तर बाय सगळ्याला कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून आता काय स्वयंपाक करून जेवा है ना आ,